या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशात घर लुटणारा चोरटा अखेर जेरबंद. महाराष्ट्र राज्यासह गुजरात व मध्य प्रदेशात चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला शहर गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केलं. शनिवार व रविवार दिवसा चोरी करून मुंबई गाठणाऱ्या या तरुणाकडून 1,93,350 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सॅमसन रुबेल डॅनियल, 26, राहणार कल्याण वेस्ट, ठाणे असं जेरबंद करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन घरफोड्या झाल्या होत्या. त्याने 48.13 ग्रॅम सोने व 34 ग्रॅम चांदी व एक मोबाईल असा 1,93,000चा मुद्देमाल चोरला होता. या गुन्ह्याचा तपास करताना शहर गुन्हे शाखेच्या पथकाला चोऱ्या सॅमसन डॅनियल याने केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे या गुन्ह्यासंदर्भात केलेल्या चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. यानंतर पथकाने त्याच्याकडील सोन्याचे व चांदीचे दागिने हस्तगत केले. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, निलोफर तांबोळी, गणेश शिंदे, सतीश काटे यांनी केले. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय. यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.